झाले बाबा आपले नानकटे एकदा तयार, एकाच प्लेटमध्ये पूर्ण. मस्त आहे, हे फुटलं नाही काय नाही. पीठ खेचताना चांगलं हे पीठ मळलं पाहिजे.
नमस्कार मंडळी, मी मृणाली आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या दिवाळी स्पेशल सहाव्या भागामध्ये. तर आजचा आपला सहावा पदार्थ आहे नानकट. तर आता मम्मी आपल्याला रेसिपी दाखवणार आहेत कसं बनवायचं ते. आपण आता इथे साहित्य पाहून घेऊयात.
हां,
इथे आपण 1 किलो मैदा घेतलेला आहे, 1 किलो डालडा घेतलेला आहे, अर्धा किलो पिठी साखर घेतलेली आहे, चवीनुसार वेलची पूड आणि जायफळ घेतलेलं आहे आणि आपल्या इथे एक स्पेशल इन्ग्रेडियंट आहे, आपण पार्लेजीचा एक पुडा आपण मिक्सरला लावून घेतलेला आहे.
अर्धा किलो साखर आहे आणि इथे एक पार्ले मिक्सरला लावून घेतले ते.
कृतीला सुरुवात करू. 1 किलो मैदा आपण घेतलेला आहे पातेल्यात. आता पूर्ण पिठी साखर त्याला त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे.
हां, ही पूर्ण पिठी साखर घ्यायची आहे त्याच्यामध्ये. हे बिस्किट थोडं एक नवीन बघूया आपण. आता हे आपण वेलची पूड टाकले बस.
चवीनुसार वेलची पावडर बस ना.
हां, आता जायफळ थोडंसं टाक बाबा, बस. हां बस. आणि आता डालडा पूड 0.75 किलो पूर्ण डालडा ह्याच्यामध्ये आहे. आणि डालडा वितळवून नाही घ्यायचा आपण, असा डालडा घेऊन नानकेटं बनवायची, ह्याच्यातून पीठ भिजवायचं. बस, नंतर घेते मी थोडं. फक्त हे पीठ फक्त भिजवून आपल्याला बेकरीमध्ये घेऊन जायचं आहे.
घेऊन जायचं एवढंच आहे.
हां बस, आता एवढंच आहे. आता ह्याच्यामध्ये काही कृती नाही, काय नाही, काहीच नाही. आता हे फक्त आता बेकरीमध्ये घेऊन जाऊन तिकडे ठेवायचं आहे. त्यांच्याकडे भांडं असतं, त्या भांड्यामध्ये आपण हे गोळे करून घेऊन जायचं आणि ठेवून द्यायचं बस.
तुमच्याकडे घरी ओव्हन असेल तर तुम्ही ओव्हनमध्येही बनवू शकता. आता आमच्याकडे ओव्हन नाही आहे, त्यामुळे आम्हाला बाहेर बेकरीमध्ये बेक करण्यासाठी द्यावी लागणार आहे.
तुला मी दाखवते दोन गोळे करून, म्हणजे तसे गोळे आले पाहिजे.
अशा प्रकारे आपलं नानकटाचं मिश्रण रेडी आहे. आता आपल्याला ह्याचे मध्यम आकाराचे एकसारखे गोळे बनवून घ्यायचे आणि ते बेकरीमध्ये घेऊन जायचे.
आणि हे पीठ ना असं एकदम मस्त मुलायम झालं पाहिजे, म्हणजे हे फुटलं नाही पाहिजे. आता हा गोळा कसा एकदम मस्तपैकी आला नाही की साईडने फुटला नाही काय नाही.
हां,
पीठ खेचताना चांगलं हे पीठ मळलं पाहिजे. आणि डालडा गरम करून घ्यायचा नाही याला अजिबात. डालडा डायरेक्टली असा नरमवाला असतो ना, तो घेऊन आपण बनवायचे. म्हणजे हे बघ, हे मस्तपैकी असे गोळे आणि तिथे नेऊन फक्त आपल्याला बेकरीत त्या ट्रेवरती ठेवायचे तसे हे गोळे बस. हा गोळा बघ किती मस्त वाटतोय तो, असं छानपैकी असं. नशीब लाईट लावलं. पीठ आता आपण घरातून बनवून आणलंय ना, हे पीठ आपण घरातून बनवून आणलंय. आता हे आपण फक्त इथे पत्र्यावरती गोळे करून ठेवायचे बेकरीमध्ये. झाले बाबा आपले नानकटे एकदा तयार, एकाच प्लेटमध्ये पूर्ण. मस्त आहे.
तर अशा प्रकारे आपल्या 1 किलो मैद्याचे हे नानकट आपण बनवलेले आहेत. टोटल 90 पीसेस आपण एका किलोमध्ये बनवलेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि तुम्हीही ट्राय करा. धन्यवाद.
आणि छानच झाले एकदम. छोटी साईज बनवायची म्हणजे नानकेटा भरपूर होतात. दाखव
तुम्ही पाहू शकता
एक तोडून दाखव.
हे बघ, एक तोडून दाखव.
मीडियम तोडू मीडियम आकाराचे आपण बनवलेले आहेत.
हा तोड तोड. हा, आणि मस्त एकदम नानकेट आहे.
अगदी खुसखुशीचे तुम्ही बघू शकता.
हा, आतून पण चांगले भाजले अगदी मस्तपैकी.